नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रोख व्यवहारांची मर्यादा 3 लाखांवरून 2 लाख रुपये करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार क्रमांक अनिवार्य करण्याचाही प्रस्ताव. हिमाचल प्रदेशातला मियार जलविद्युत प्रकल्प थांबवला असल्याचा पाकिस्तानचा दावा भारतानं फेटाळला. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं. आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिल्यानंतर काही डॉक्टर कामावर रुजू, मात्र संपाबाबत संभ्रम कायम. आणि पक्षीय भेदाभेद बाजूला सारून 25 जिल्हा परिषद अध्यक्षांच्या, उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र. भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. आणि आता सविस्तर वृत्त. 2017-18च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये प्रस्तावित करण्यात आलेली रोख व्यवहारांची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 2 लाख रुपये करण्याचा नवा प्रस्ताव सरकारनं मांडला आहे. संसदेत सादर करण्यात आलेल्या वित्त विधेयक 2017मध्ये सुचवण्यात आलेल्या सुधारणांमधली ही महत्त्वाची सुधारणा आहे. मर्यादेचा भंग झाल्यास तितक्याच मूल्याचा दंड ठोठवण्यात येईल, असं महसूल सचिव हसमुख अथिया यांनी ट्विटरद्वारे सांगितलं. वित्तमंत्री अरुण जेटली यांनी वित्त विधेयक लोकसभेमध्ये मंजुरीसाठी सादर केलं आहे. या विधेयकात प्रस्तावित केलेल्या सुधारणांनुसार 1 जुलैपासून प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करणाऱ्यांना आधार क्रमांक जाहीर करावा लागणार आहे. तसंच त्यांना आधार क्रमांक पॅन कार्डाशीही जोडून घ्यावा लागणार आहे. असं न झाल्यासही पॅन कार्ड अवैध ठरणार आहे. पश्चिम बंगालमध्ये नारद स्टिंग ऑपरेशन प्रकरणात कोलकाता उच्च न्यायालयानं दिलेले आदेश कायम न ठेवण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या प्रकरणाच्या सीबीआय चौकशीला स्थगिती द्यायला न्यायालयानं नकार दिला आहे. या प्रकरणात तृणमूल काँग्रेसच्या अनेक नेत्यांचे कथित लाच घेत असताना स्टिंग ऑपरेशनद्वारे चित्रीकरण करण्यात आलं होतं. त्यानंतर या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याचे आदेश कोलकाता उच्च न्यायालयाने दिले होते. मात्र या निर्णयाला तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. हिमाचल प्रदेशातल्या मियार जलविद्युत प्रकल्पाला थांबवलं असल्याचं पाकिस्तानी प्रसारमाध्यमांचे दावे भारतानं फेटाळले आहेत. या प्रकल्पाच्या रचनेबाबत फेरआढावा घेत असल्याचं वृत्तही भारतानं फेटाळलं आहे. मियार जलविद्युत प्रकल्प थांबवण्याबाबत भारतानं सहमती दर्शवली असल्याचं पाकिस्तानकडून सांगितलं जात होतं. सिंधू जल आयोगाची 113वी बैठक इस्लामाबाद इथं झाली. त्यावेळी भारतानं आपली भूमिका स्पष्ट केली.
उत्तर कोरिया आपला अण्वस्त्र आणि क्षेपणास्त्र कार्यक्रम आणखीन वेगाने सुरू ठेवेल असं उत्तर कोरियाच्या राजदूतानं दिलं आहे. संयुक्त राष्ट्रांमधले उत्तर कोरियाचे उपराजदूत चू म्युंग मॅन यांनी जिनिव्हा इथे उत्तर कोरियाच्या संरक्षण सिद्धतेबाबतची भूमिका स्पष्ट केली. अमेरिकेकडून घातल्या जाणाऱ्या कोणत्याही आर्थिक निर्बंधांची उत्तर कोरियाला चिंता वाटत नसल्याचं त्यांनी सांगितलं. अमेरिकेतलं ट्रम्प प्रशासन उत्तर कोरियावर जबर आर्थिक निर्बंध लादण्याच्या विचारात आहे. या पार्श्वभूमीवर उत्तर कोरियानं आपल्या संरक्षण सिद्धतेला आणखीन बळकट करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. डिजिटल पेमेंटसाठीच्या भीम या ॲपबाबत तसंच वस्तू आणि सेवा कराच्या लाभांविषयी ग्रामपंचायतींमार्फत समाजातल्या तळागाळापर्यंत जनजागृती करावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपा खासदारांना केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीत बोलताना पंतप्रधानांनी हे आवाहन केल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी सांगितलं. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल या जन्मदिनाचं औचित्य साधून भीम हे ॲप लोकप्रिय करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मोहीम हाती घेतली जाईल असं अनंतकुमार यांनी सांगितलं. गणसंख्येअभावी संसदेच्या कामकाजाला उशीर होत असल्याबद्दल नाराजी व्यक्त करत भाजपा खासदारांनी संसदेत उपस्थिती राखावी असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. संसदेत उपस्थित राहणं ही खासदारांची प्राथमिक जबाबदारी असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. सुरक्षिततेच्या कारणावरून सामूहिक रजा आंदोलन पुकारणाऱ्या मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं असून आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिले आहेत. मात्र संपाबाबत संभ्रम कायम आहे. निवासी डॉक्टरांनी आंदोलन मागे घेतलं नाही तर मार्डची मान्यता रद्द केली जाईल असं न्यायालयानं सांगितलं. धुळे इथल्या शासकीय रुग्णालयात निवासी डॉक्टर रोहन मामुनकर यांना झालेल्या मारहाणीचा निषेध म्हणून तसंच डॉक्टरांच्या सुरक्षिततेची मागणी करत डॉक्टरांनी सामूहिक रजा आंदोलन पुकारलं आहे. दरम्यान पुण्यातल्या ससून रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अजय चंदनवाले यांनी आंदोलन करणाऱ्या 250 निवासी डॉक्टरांना नोटीस बजावून तातडीनं रुजू होण्याचे आदेश दिले आहेत. या नोटिशीनंतर 23 डॉक्टर कामावर रुजू झाल्याचा दावा ससून रुग्णालयाच्या प्रशासनानं केला आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाअंतर्गत परभणी ते पिंगळी या 17 किलोमीटरच्या मार्गाचं दुपदरीकरण पूर्ण होत आहे. यामुळे या भागाच्या विकासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. रेल्वे क्रॉसिंगमुळे प्रवाशांचा वेळ वाचेल, अनेक नव्या गाड्या सुरू होतील, तसंच सेवा गुणवत्ताही निश्चितच वाढेल असं दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक डॉक्टर AK Sinha यांनी सांगितलं. दुहेरीकरण झालेला मार्ग या महिन्याअखेरपर्यंत सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली.
सबसे ज़्यादा सैचुरेशन इस मुदखेड से परभनी के बीच होने के कारण पहले इसको हम लोगों ने हाथ में लिया और 2011 में ये वर्क सैंक्शन हुआ डबलिंग का, रेलवे बोर्ड ने सैंक्शन किया और 2015 से वास्तविक रूप से काम शुरू हुआ डबलिंग का और अभी 31 मार्च 2017 को ऑलमोस्ट 1.5 पौने 2 साल में हम लोगों ने 17 किलोमीटर का ये ट्रैक डबलिंग का बना लिया है.
मुदखेड परभणी मनमाड या मार्गाच्या दुहेरीकरणासाठी रेल्वे संघर्ष समितीनं सातत्याने पाठपुरावा केला. रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणामुळे मराठवाड्यातल्या जनतेला आनंद झाला असून नांदेड विभागाच्या माध्यमातून उत्तर आणि दक्षिण भाग जोडला जाईल असं मराठवाडा रेल्वे संघर्ष समितीचे सचिव शंतनू डोईफोडे यांनी सांगितलं.
मराठवाड्यातल्या रेल्वे संबंधी संघर्षाच्या एका मोठ्या चळवळीला एक यश आलं आहे असं मी मानतो. हा मार्ग दुहेरीकरण झाल्यानंतर रेल्वे वाहतुकीला खूप मोठा फायदा या भागातील जनतेला मिळणार आहे.
राज्यातल्या 25 जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांसाठी निवडणूक झाली. भाजपानं 9 जिल्हा परिषदा स्वबळावर तर एका ठिकाणी पुरस्कृत उमेदवार विजयी करत 10 ठिकाणी अध्यक्षपद मिळवलं आहे. भाजपा पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला असून राष्ट्रवादी काँग्रेस 6 ठिकाणी अध्यक्षपद जिंकत दुसऱ्या क्रमांकावर आहे. बहुतांश जिल्हा परिषदांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये तर कुठे 3 पक्षांमध्ये सत्तेसाठी युती आणि आघाडी झाल्याचं चित्र आहे.
उस्मानाबाद जिल्हा परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेताजी पाटील यांची अध्यक्षपदी तर अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई जवळगावकर तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांची निवड झाली. नांदेड इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती होती तर भाजपा आणि शिवसेनेनं स्वतंत्र उमेदवार उभे केले होते. बीड जिल्हा परिषदेवर भाजपाच्या सविता गोल्हार यांची अध्यक्ष म्हणून शिवसंग्राम पक्षाच्या जयश्री मस्के यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश धस यांचे समर्थक असलेल्या 7 सदस्यांनी पंकजा मुंडे यांच्या गटाला समर्थन देत भाजपाला अध्यक्षपद मिळवून दिलं. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपा महाआघाडीचे संजय शिंदे अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून भाजपाचेच शिवानंद पाटील बिनविरोध निवडून आले आहेत. राष्ट्रवादीचं संख्याबळ इथं सर्वाधिक 23 इतकं असूनही त्यांनी माघार घेतल्यामुळे भाजपाचा मार्ग मोकळा झाला. लातूर जिल्हा परिषदेत भाजपाच्या मिलिंद लातुरे यांची अध्यक्ष म्हणून तर भाजपाचेच रामचंद्र तिरके यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जालना जिल्हा परिषदेवर शिवसेनेचे अनिरुद्ध खोतकर अध्यक्ष तर राष्ट्रवादीचे सतीश टोपे उपाध्यक्ष झाले आहेत. बुलडाणा जिल्हा परिषदेवर भाजपाच्या उमा शिवचंद्र तायडे अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादीच्या मंगला रायपुरे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. भाजपानं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची युती केली होती.
यवतमाळ जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या माधुरी आडे यांची अध्यक्षपदी तर भाजपाच्या श्याम जयस्वाल यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. शिवसेना सत्ता मिळवण्यात अपयशी ठरली. पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचे विकास देवकाते यांची अध्यक्षपदी तर विवेक वळसे पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. सांगली जिल्हा परिषदेवर मात्र प्रथमच सत्तांतर होऊन भाजपाचे संग्रामसिंह देशमुख अध्यक्ष तर शिवसेनेचे सुहास बाबर उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहे. 1962 पासून या जिल्हा परिषदेवर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचंच वर्चस्व राहिलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कन्या आदिती तटकरे अध्यक्षपदी निवडून आल्या आहेत, तर उपाध्यक्षपदी शेकापचे आस्वाद पाटील निवडून आले आहेत. इथं राष्ट्रवादी आणि शेकाप यांच्यात युती झाली होती. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या रेश्मा सावंत अध्यक्षपदी तर काँग्रेसचेच रणजित देसाई उपाध्यक्षपदी निवडून आले. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शालिनीताई विखे पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या राजश्री घुले यांची निवड झाली आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शौमिका महाडिक यांची निवड झाली आहे, तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे सर्जेराव पाटील विजयी झाले आहेत. अमरावती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे नितीन गोंडाणे तर उपाध्यक्षपदी शिवसेनेचे दत्ता ढोमणे विजयी झाले. गोंडाणे यांनी भाजपाच्या शरद मोहोळ यांचा 6 मतांनी पराभव केला. नाशिक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शीतल सांगळे तर उपाध्यक्षपदी काँग्रेसच्या नयना गावित विजयी झाल्या आहेत. या निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि माकप अशी आघाडी झाली होती. भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात युती झाली होती. परभणी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उज्ज्वला राठोड तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्याच भावना नकाते बिनविरोध निवडून आल्या. वर्धा जिल्हा परिषदेत भाजपाची पहिल्यांदाच स्वबळावर सत्ता आली असून अध्यक्षपदी नितीन मडावी तर उपाध्यक्षपदी कांचन नांदुरकर यांची निवड झाली आहे. हिंगोली जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या शिवराणी नरवाडे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल पतंगे यांची निवड झाली. गडचिरोली जिल्हा परिषदेत भाजपाच्या योगिता भांडेकर अध्यक्षपदी तर आदिवासी विकास संघाचे अजय कंकडालवार यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. चंद्रपूर जिल्हा परिषदेत भाजपाची सत्ता आली असून अध्यक्षपदी देवराव भोंगळे तर उपाध्यक्षपदी कृष्णा सहाय यांची निवड झाली. सातारा जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजीव राजे नाईक निंबाळकर यांची अध्यक्षपदी तर राष्ट्रवादीच्याच वसंतराव मानकुमरे यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. औरंगाबाद जिल्हा परिषदेत शिवसेना काँग्रेस आघाडी विरुद्ध भाजपा राष्ट्रवादी युती असं चित्र होतं. अध्यक्षपदी शिवसेनेच्या ॲडव्होकेट देवयानी पाटील डोणगावकर या तिसऱ्यांदा निवडून आल्या आहेत, तर उपाध्यक्षपदी काँग्रेसचे केशवराव तायडे निवडून आले आहेत. राज्यातही येत्या काळात अशा प्रकारचं समीकरण होऊन सत्ता बदल होऊ शकतो अशी प्रतिक्रिया सेनेचे खासदार चंद्रकांत खैरे आणि काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार यांनी या निवडणुकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली.
जळगाव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत भाजपानं सरशी घेतली असून अध्यक्षपदी उज्ज्वला पाटील तर उपाध्यक्षपदी भाजपाचेच नंदकिशोर महाजन निवडून आले आहेत. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी शिवसेनेच्या स्नेहा सावंत तर उपाध्यक्षपदी किडवई गटाचे संतोष थेराडे यांची बिनविरोध निवड झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं माघार घेतली.
ज्येष्ठ पत्रकार, लेखक, महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक गोविंद तळवलकर यांचं अमेरिकेत ह्युस्टन इथे निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. त्यांनी लोकसत्ता वृत्तपत्रातही सहाय्यक संपादक म्हणून काम पाहिलं. त्यांची एकूण 25 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. महाराष्ट्राच्या आणि राष्ट्रीय राजकारणाचा सखोल अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख होती. राज्यातल्या राजकीय परिस्थितीवर त्यांनी वेळोवेळी सडेतोड भाष्य केलं. पत्रकारितेतल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल राज्य शासनाचा लोकमान्य टिळक पुरस्कार, BD Goenka आदी विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आलं होतं. भारताचा फिरकीपटू रवींद्र जडेजानं ICC cricket कसोटी क्रमवारीत अव्वल स्थानी झेप घेतली आहे. तर फलंदाज चेतेश्वर पुजारा आपल्या कारकिर्दीतल्या सर्वोच्च म्हणजेच दुसऱ्या स्थानावर पोहोचला आहे. रांची इथे संपलेल्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या क्रिकेट कसोटीत जडेजानं एकूण 9 बळी घेत 899 गुण मिळवले आणि अग्रस्थान कमवलं आहे. याआधी जाहीर झालेल्या क्रमवारीत फिरकीपटू R Ashwin आणि जडेजा संयुक्तरित्या पहिल्या स्थानावर होते. मात्र आता अश्विन 892 गुणांसह दुसऱ्या स्थानावर गेला आहे. पुजारानंही ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटीत 202 धावांची उत्तम खेळी केल्यानं 861 गुणांची कमाई करत दुसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. हवामान. येत्या 36 तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. रोख व्यवहारांची मर्यादा 3 लाखांवरून 2 लाख रुपये करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यासाठी आधार क्रमांक अनिवार्य करण्याचाही प्रस्ताव. हिमाचल प्रदेशातला मियार जलविद्युत प्रकल्प थांबवला असल्याचा पाकिस्तानचा दावा भारतानं फेटाळला. मार्डच्या निवासी डॉक्टरांना मुंबई उच्च न्यायालयानं फटकारलं. आंदोलन त्वरित मागे घेण्याचे आदेश दिल्यानंतर काही डॉक्टर कामावर रुजू, मात्र संपाबाबत संभ्रम कायम. आणि पक्षीय भेदाभेद बाजूला सारून 25 जिल्हा परिषद अध्यक्षांच्या उपाध्यक्षांच्या निवडीसाठी सत्ताधारी आणि विरोधक एकत्र. भाजपा प्रथम तर राष्ट्रवादी दुसऱ्या स्थानावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.